राष्ट्रप्रथम न्यूज देशाचे केंद्रीय फूड प्रोसेसिंग आणि उद्योगमंत्री लोकजनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान साहेब यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रद प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली गेल्या तीस वर्षांपासून आदरणीय रामविलाजी पासवान सांगलीचे माजी आमदार पहिलवान संभाजी पवार अप्पा यांच्या विचाराने कार्यरत होतो गेल्या तीस वर्षात अनेक सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम करण्याची संधी मला लाभली अनेक आंदोलने माझ्या राजकीय जीवनामध्ये मी केली त्यापैकी के प्रमुखाने मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे कॅपिटेशन फी मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती मिळण्यासाठी अनेक आंदोलने केली लोकजनशक्ती पार्टीचा येत्या काही काळात राज्यात पक्षाचा विस्तार करण्याचा मी प्रयत्न करणार आहे दलित बहुजन मुस्लिम वंचित समाजाला पक्षाच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी यापुढे प्रयत्नशील राहणार आहे केंद्र सरकारमध्ये आम्ही राष्ट्रीय लोकशाही आघाडी एन डी सोबत आहोत पक्षाचे संस्थापक रामविलास पासवान यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय त्यांच्या राजकीय जीवनाच्या कालावधीत घेतला होता तोच निर्णय चिराग पासवान साहेबांनी हीच परंपरा पुढे चालवली राज्यातही आम्ही महायुतीसोबत आहोत आगामी महापालिका जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत स्तरावर निवडणुका लढवणार असून आम्ही महायुतीच्या विजयासाठी प्रयत्न करणार आहोत आमची केंद्रात एन डी आघाडी आहे तसेच राज्यात महायुतीसोबत आम्ही आहोत त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना महायुतीने सन्मानाची वागणूक द्यावी तसेच आगामी निवडणुकांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या कार्यास अनुसरून निवडणुकांमध्ये संधी मिळावी अशी आमची मागणी आहे केंद्रातील मोदी सरकारने सबका साथ सबका विकास हे धोरण अवलंबून देशाला विकासाच्या मार्गावर आणले आहे त्यामुळे महाराष्ट्रातील महायुतीच्या नेत्यांनी राज्यात सर्वसामान्यांच्या विकासासाठी विविध योजना आणल्या असून त्या योजना राज्यातील दलित शोषित वंचित यांचे प्रगती करण्याचा मार्ग आहे मागासवर्गीय दलित ओबीसी यांचा निधी शासनाने कुठेही वळते करू नये असे केल्याने सबकासा सबका विकास होणे कठीण होईल असे आवाहन त्यांनी शासनास केले आहे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणूक होतील त्या त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमची चांगली चांगली युनिट आहे म्हणजे उदाहरणार्थ द्यायच झालं तर कोल्हापूर असेल विदर्भ असेल मराठवाडा असेल त्या ठिकाणी आमची चांगली युनिट आहे त्या युनिटमध्ये भाजपनं आणि एनडीए नंतर आम्हाला जागा दिल्या तर चिराग पासवान साहेबांच्या सभा आणि यापुढं पक्षवाढीसाठी सुद्धा आम्ही आमच्या जे कार्यकर्ते त्या कार्यकर्त्याच्यासाठी विविध पद्धतीनं वेगवेगळे विचार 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 विचारमंथन करण्यासाठी साहेबांना बोलवून त्या त्या त्यानिमित्तानं आपण काही सभा घेता येतात कारण हे सुद्धा आम्ही येत्या काही दिवसांमध्ये पक्षवाढीसाठी पाहणार आहोत केंद्रीय फूड प्रोसेसिंग मंत्री पासवान यांच्या नेतृत्वाखाली लोकजनशक्ती पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश अध्यक्षपदी माझी परवा निवड झाली त्या निवडनिमित्त आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांच्या नेतृत्वाखाली गेले तीस ते पस्तीस वर्षापासून मी सामाजिक शैक्षणिक आर्थिक या सर्व क्षेत्रामध्ये मी काम करता आलेलं आहे गेल्या तीस वर्षामध्ये विविध आंदोलनं आपण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी सुद्धा जाऊन आंदोलन पासवान साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेले आहेत गेल्या तीस वर्षामध्ये आपण मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं विद्यार्थ्यांच्या कॅपिटिशन हिलच्या संदर्भामध्ये आणि इतर जी काही सामान्याच्या दृष्टिकोनातून आंदोलन करायची होती ती त्यावेळेला केलेली होती त्याचं सर्व श्रेय आज तीस वर्षानंतर मला महाराष्ट्राचा लोकजनशक्ती पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आज मला मिळालेला आहे प्रदेश प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड माझी झालेली आहे आम्ही सध्या ए डी एसोबत आहोत महाराष्ट्रामध्ये एन डी एसोबत असल्यामुळं आमचे जे महाराष्ट्रामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण एन डी एच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय लोकजनशक्ती पक्षाने घेतलेला आहे येत्या विधानसभा येत्या जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील महापालिका असतील त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायत असतील या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्यामध्ये आम्ही पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए या मित्रपक्ष या नात्यानं ना आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आम्ही जागा लढवू निवडणुका लढवू आम्हाला सन्मानानं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या पक्षांनी आम्हाला निवडणुकीमध्ये मानाचं स्थान दिलं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांना मानाचं स्थान दिलं पाहिजे देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्रभाई मोदी यांनी सबका विकास सबकी साथ सबका विकास असं म्हटलेलं आहे जर दलित सम दलित समाज असेल त्याचबरोबर मुस्लिम असेल वंचित असेल या सर्वांचं आर्थिक महामंडळ आहे त्या आर्थिक महामंडळातील जे आर्थिक निधी असतो तो निधी महाराष्ट्र शासनानं वळवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे असं समजलं जातं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून परंतु महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवा देवाभाऊ यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात आर्थिक निधी कुठेही वळवला जाणार नाही अशी ग्वाही दिलेली आहे त्यामुळं हा जो काय विरोधकांच्याकडून जो समाजामध्ये निगेटिव्ह पसरला हो जातो त्याचा निषेध आम्ही करतो आहोत जर देवाभाऊने असं कुठलंही निधी महाराष्ट्रांचं तिथे कुठेही वळवला नसेल तर आम्ही त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करू आणि लोकजनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करू की येत्या विधान येत्या लोक ज्या निवडणुका असतात स्वराज्याने इथं कुठल्या निवडणूक असतील त्या निवडणुकांच्यामध्ये लोकजनशक्ती लोक जनशक्ती पक्षाला अगदी सन्मानाच्या सन्मानाची वागणूक केली पाहिजे त्यासाठी चिराग पासवान यांच्या सभा जरी लावा लागल्या तरी महाराष्ट्रामध्ये आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी सभासुद्धा देऊ काल परवाच्या सुद्धा भारतीय जनता पक्षाकडे आम्ही मागणी केली होती की चिरागबाईंचं जर आपल्याला कुणाला सभा पाहिजे असेल तर त्या सभा आम्ही त्या ठिकाणी देऊ पण भारतीय जनता पार्टीनं त्यावेळी थोडाफार पुढाकार घेतला आणि एकच सभा ते मुंबईमध्ये लावली परंतु माझी महाराष्ट्रामध्ये इच्छा होती की शिराबाईंच्या या निमित्तानं जर सभा झाल्या तर निश्चितपणे कार्यकर्त्यांनाही प्रोत्साहन मिळेल आणि Uh, विधानसभेच्या उमेदवारांना जी मतं पडले त्याच्याकडेच चांगल्या मतांना दलित दलित ओबीसी वंचित समाजाचे मिळाले असते धन्यवाद